प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग योजना P M F M E ही कृषी विभागाद्वारे राबवली जात असलेली केंद्र शासन पुरस्कृत योजना आहे. बँक कर्जाशी निगडीत आर्थिक सहाय्य देऊन नवीन किंवा कार्यरत सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योगांना प्रोत्साहन देणे हे त्याचे मुख्य उद्दिष्ट आहे. या योजनेद्वारे असंघटित क्षेत्राला संघटित करणे, लाभार्थ्याच्या उत्पन्नामध्ये पण वाढ करणे आणि रोजगाराच्या नवीन संधी निर्माण करणे हे उद्देश आहे. कृषी विभागाच्या P M F M E योजनेत लाभ घेतलेल्या सातारा येथील श्रीमती शुभांगी सोनवले यांनी वैदिक मिलेट्सच्या माध्यमातून मिलेट्सपासून तयार होणाऱ्या विविध पौष्टिक उत्पादनांचे उत्पादन सुरू केले. विशेष म्हणजे त्यांनी बनवलेली बिस्किटेही मैदाविरहित म्हणजेच ग्लुटेन फ्री असतात. शहरी भागातील आरोग्याबाबत जागरूक ग्राहकांमध्ये मिलेट्सपासून प्रक्रिया केलेल्या उत्पादनांची मागणी वाढत आहे. कमी भांडवलात व्यवसायाला सुरुवात करता येते. तसेच स्थानिक स्तरावर मार्केटही लगेच उपलब्ध होते. नाचणी बिस्किटांचा व्यवसाय सुरू करण्यासाठी नाचणी, शुद्ध तूप, लोणी, साखर अथवा गूळ, पॅकेजिंग साहित्य इत्यादी कच्चा माल वापरला जातो. नाचणी बिस्किटांच्या प्रक्रियेमध्ये प्रथम बारीक केलेली साखर अथवा गूळ, नाचणी पीठ आणि तूप एकत्र करून बीटरच्या साहाय्याने बीट करून घ्या. नंतर त्यामध्ये custard powder, vanilla powder, baking powder, वेलची मिसळून पुन्हा बीट करून घ्या. मोल्डरच्या साहाय्याने बिस्किटांचे काप करून ते ओव्हनमध्ये ठेवून बेक करावे. तयार बिस्किटांना आकर्षक पॅकेजिंग करून बाजारपेठेत विक्रीसाठी ठेवावे. नाचणी बिस्किटांचा व्यवसाय अंदाजे चार ते पाच लाख रुपये यांत्रिक गुंतवणुकीने सुरू केला जाऊ शकतो आणि त्यातून अंदाजे पंधरा टक्के ते वीस टक्के नफा मिळू शकतो.
नमस्कार, माझे नाव सौ शुभांगी अंकुश सोनावले. मी मिलेट्स व्यावसायिक आहे.
नाचणी, वरी, राळा, बाजरी ह्याच्यापासून आपण बिस्किट बनवतोय आणि बिस्किट म्हणजे ग्लुटेन फ्री आहे. ह्याच्या बिस्किटामध्ये मैदा, साखर, गहू, तांदूळ र आणि रवा ह्याचा वापर केला जात नाही. फक्त सेंद्रिय गूळ, तूप आणि ड्रायफ्रुट्समध्ये आणि पिठामध्येच फक्त बनवले जातात. हा व्यवसाय सुरू करायला प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया योजना आहे ना, त्याच्यामधून आम्ही लाभ घेतला आहे.
आत्ता बघितलेल्या लाभार्थ्याप्रमाणे आपण देखील P M F M E योजनेची मदत घेऊन यशस्वी उद्योजक होऊ शकता.
तर जास्तीत जास्त उद्योजक, शेतकरी, बेरोजगार युवक, महिला, भागीदारी संस्था, शेतकरी उत्पादक गट, कंपनी, संस्था, स्वयंसहाय्यता गट, सहकारी अथवा शासकीय संस्था यांनी अधिकाधिक लाभ घ्यावा असे कृषी विभागामार्फत आपणा सर्वांना आवाहन करण्यात येत आहे. योजनेची सर्व प्रक्रिया ऑनलाईन असून त्यासाठी बीज भांडवल घटकाव्यतिरिक्त इतर घटकांसाठी संकेतस्थळे W W W dot P M F M E dot M O F P I dot G O V dot in आणि W W W dot krishi dot Maharashtra dot G O V dot in. तसेच बीज भांडवलाचा लाभ घेण्यास इच्छुक असणाऱ्यांनी ग्रामीण भागासाठी W W W dot N R L M dot G O V dot in या संकेतस्थळावरील एन आर एल एम पोर्टलवर आणि शहरी भागासाठी W W W dot N U L M dot G O V dot in या संकेतस्थळावरील एन यू एल एम पोर्टलवर ऑनलाईन अर्ज करावा. संगणकासोबत मोबाईलवरून देखील अर्ज सादर करता येईल. एकाच लाभार्थ्याला योजनेअंतर्गत सर्व घटकांचा लाभ घेता येईल. संपर्क: आपल्या नजीकचे कृषी कार्यालय, P M F M E योजनेअंतर्गत निवडलेले जिल्हा संसाधन व्यक्ती, डी आर पी. धन्यवाद.